घरात वाद सुरू असताना शेजारी राहणाऱ्या महिलांच्या घरात शिरून चार महिलांसह एका लहान बालिकेला मारहाण केल्याची घटना नागपूर हद्दीत येत असलेल्या अलीम नगरात घडली तडीबार इसमा विरुद्ध गुन्हे दाखल केले नागपूर गेट पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या बबलू नामक तडीपार आरोपीने शेजारीच महिलेच्या घरात शिरून चार महिलांसह एका लहान मुलीला मारहाण केल्याची घटना समोर येत आहे बबलू नामक आरोपी विरुद्ध अने या आधी अनेक गुन्हे दाखल असल्याचे सुद्धा माहिती समोर आली आहे अचानक शेजारच्या घरात शिरून कोणताही वाद नसताना महिलांना मारहाण केल्याची प्रतिक्रिया फिर्यादी महिलांनी स्पष्ट केली आहे काय आहे ताप मारते मारते लड़के के, के आँख पर गए और क्या बोलते मारा वो आग पर आ ही रहा तो, तो फिर हमें दरवाज़ा लगा दिए कौन है लड़का ऐसा कर क्यों रहो कारण क्या है कुछ आपसे उसका झगड़ा था क्या था नहीं क्या मजबूर घर में हो रहे थे वो झगड़े घर का झगड़ा कितने लोगों को मारा उसने चार लोगों को मारा चारों महिला है हाँ, सुल्तान के मारा और हमें आपके साथ क्या हुआ वहाँ पर अलीमनगर में, भी में आपके भी घर में घुस के मारा मारने का मारने का कुछ कारण कारण ये आपकी नवासी है बबलूजवळ चाकू असल्याची माहिती यावेळी सुद्धा स्पष्ट केली या घटनेत नागपूर गेट पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल केलेत आरोपी विरुद्ध कडक कारवाईच्या मागणीकरिता सहा ऑगस्ट रोजी पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्याकडे निवेदन सादर केलेत